आपल्या सर्वांचे लाडके आदेश बांदेकर सर, जोरदार टाळ्या होऊ दे, जोरदार टाळ्या. कुणीही उभं राहायचं नाहीये, कुणीही उभं राहायचं नाहीये. पॅसेज मध्ये कुणीही उभं राहू नये. टाळ्यांचा आवाज, माईक रेडी ठेवायचा आहे. हं? जोरदार टाळ्यांचा आवाज. स्टार प्रवाह परिवाराचे सदस्य, लाडके सगळ्यांचे आदेश बांदेकर सर, खूप खूप स्वागत. पुन्हा एकदा लोकांसाठी, त्यांच्या वतीनं आदेश सरांसाठी मंचावरती स्वागत करतो. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. टाळ्यांचा पुन्हा एकदा जोरदार हक्काच्या टाळ्या सरांसाठी, जोरदार टाळ्या. क्या बात है. आपण म्हणतो ना अजिबी ब्रह्म पाहिला, तसं आम्हा कलाकारांसाठी आहे. कारण सर, आदेश सर आम्हा सर्वांसाठी एक आदर्श आहे. प्रत्यक्ष नाही आम्ही, पण अप्रत्यक्षरित्या आम्ही त्यांचा आदर्श घेतो, त्यांचं मार्गदर्शन घेतो, म्हणून आज या मंचावरती आम्ही काहीतरी करू शकतोय. आणि खरंच त्यासाठी जरा जोरदार टाळ्या होत्या, जोरदार टाळ्या. सरांबरोबर पूर्ण एक सेगमेंट करणार आहोत आपण, गौराई महाराष्ट्राची. आदेश सर सांगतीलच त्याबद्दल. तत्पूर्वी मी सरांना विचारतो, सर इथला आताचा अनुभव कसा वाटतोय सर?
खूप चांगला होता अनुभव. या दिशेने बघत होतो तर इकडनं ओरडत होते, तिकडे काय बघता, इकडे बघा म्हणून. त्याच्यामुळे माझ्या लक्षात आलेलं आहे की पुढे पुढे काय होणार आहे. पण इकडे बघा तिकडे बघा किती असलं तरी आता स्टार प्रवाह बघणं सोडू नका, कारण आता माऊली महाराष्ट्राची करून आलेलो आहे. आणि खरंच देहू आळंदीवरून सुरू झालेला प्रवास पंढरपुरापर्यंत होता. आणि तिथे गेल्यानंतर त्या माऊलींबरोबर चालत असताना पावलं पावली प्रत्येक क्षणी ज्ञानोबा माऊली तुकारामचा गजर कानावर पडत असताना या प्रवासामध्ये माऊली खरंच एक वेगळं चैतन्य आणि पांडुरंगाच्या चरणी एकच मागणं, तुम्हा सगळ्यांचं सगळं चांगलं होते आणि तसंच कायम चांगलं होण्याचं मागणं करून बोला पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली पंढरीनाथ महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, ज्ञानेश्वर माऊली की. आणि हो माऊली, समोर बसलेल्या माऊलींची Ramakrishna Hari.
Thank you so much. खरंच उपकृत आहोत आम्ही या लोकमत सखीच्या या प्लॅटफॉर्मवरती, या मंचावरती. सर, तुम्ही इथे आलात, एक स्टार प्रवाहाचे या परिवाराचे एक सदस्य म्हणून खरंच लाडके आहात आणि मला आता तुम्हाला गौरवायचं या लोकमत सखीच्या माध्यमातून आणि खरंच हा गौरव वाखाणण्यासारखा असेल. मी सर्वप्रथम लोकमतचे मुंबईतर्फे नितीन खरे यांना विनंती करतो, बुके, शाल, सन्मानाचा फेटा आणि आईटमाकडून छानसे गिफ्ट हॅम्पर असं आपण हे सन्मान त्यांचं सन्मानमूर्ती आदेश बांदेकर सर. तळागाळातून अशी मेहनत करता करता आज सर एक वेगळ्या उंचीवर आपली स्वतःची एक ओळख निर्माण केली आणि खरंच ही वाखाणण्यासारखी आहे. कौतुक करावं तेवढं थोडं आहे सरांसाठी. टाळ्यांचा आवाज होते जोरदार. समाज परिवार सदस्य आणि सगळ्यांचीच लाडके अख्ख्या महाराष्ट्राचे असे आमचे आदेश बांदेकर सर. यानंतर मी विनंती करतो एव्हरेस्ट तर्फे गौरव गोंधळे आणि पाटील सर, प्लीज मंचावरती यायचंय. आपल्या तर्फे सुद्धा छान एव्हरेस्ट छान गिफ्ट हॅम्पर मंचावरती एव्हरेस्ट तर्फे, एव्हरेस्ट तर्फे उपस्थित मंचावर गोंधळी सर आहेत उपस्थित. त्यानंतर फॉर्च्यून तर्फे श्रीकांत पाटीलकर सर मंचावरती प्लीज. फॉर्च्यून गिफ्ट हॅम्पर, टाळ्यांचा आवाज होऊ दे जोरदार. फॉर्च्यून तर्फे श्रीकांत पाटीलकर सर. चंद्रकोर कन्या यांच्याकडून शिल्पा बनसोडे मॅम गिफ्ट हॅम्पर. एव्हरेस्ट तर्फे या प्लीज, या या प्लीज सर. एव्हरेस्ट कडून छानसे गिफ्ट हॅम्पर गोंधळी सर आणि पाटील सर यांच्यातर्फे छानसं गिफ्ट हॅम्पर सरांना. हा गौरव आहे, हे कौतुक आहे सरांचं. आणि खरंच चंद्रकोर कन्यातर्फे शिल्पा बनसोडे मॅम, ओनर, स्वतः संस्थापिका यांच्याकडून छानस. सर, यांच्याविषयी मला सांगायला आवडेल, चंद्रकोर कन्या ही नथीचा एक वेगळा खजिना यांचा एक व्यवसाय आहे. आणि
इथे आता 5 निवडक जोड्या आहेत, त्या मंगळागौरचं सादरीकरण करणार आहेत आणि मग त्यातली एक जोडी गौराई महाराष्ट्राची म्हणून निवडली जाईल. ती थेट स्टार प्रवाहाचे जे आता सध्या मंगळागौरचे कार्यक्रम चालू आहेत त्यातल्या एका सिरियलमध्ये त्यांचं सादरीकरण होणार आहे. या जोडीने सर्व गाणी स्वतः रेकॉर्ड केलेत आणि मग त्याचं सादरीकरण केलं आहे.
इथे आम्ही सासू सुना दिवसभर इतकी कामं करतो की आम्ही सगळे मंगळागौरीचे.
खेळच खेळतो. चला बा, सासूबाई मला उठल्या उठल्या, चल ग सुनबाई, पहिल्यांदी देवाच्याकडे जायचं, त्याचं दर्शन घ्यायचं आणि मग पुढचं काम करायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मग लगेच माई म्हणाल्या, तांदूळ सडायला घे हो, दुपारी भात करायचंय. सडूबाई सडू, तांदूळ सडू, सडूबाई सडू, तांदूळ सडू, सडूबाई सडू, सडू, बाई सडू, तांदूळ सडू. की नाही पटकन तू आता दोडकी किसून घे, कोशिंबीर करायची. किस बाई किस, दोडका किस, माझ्या आणि दोडका किसवना, दादाला बायको शोभना, गेली तर गेली काळी म्हस, तिचं आणि माझं पटाना. सोड बाई सोड, प्लास्टिक सोड, सोड बाई बाबा, कपडे पिशा बाबा, सोड बाई सोड, प्लास्टिक सोड. आता तो कचरा आहे ना, लगेच कुठेतरी टाकू नकोस, नाहीतर रस्त्यावर नेऊन टाकशील. त्याच्याने काय होतं माहितीये? चला चला सख्यानो लवकर, स्वच्छ करूया शहर. घंटा गाडी आली दारी, कचरा जात डबघरी, डासांचे उचाटन झाल्यावरी, मलेरिया डेंगू करते पुरी, मलेरिया डेंगू करते. आमच्या बंगल्याच्या आवारामध्ये एक छानसा मोर होता. तो सुंदर नाच करायचा. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. काळा काळा कापूस पिकला रे, ढगाशी वारा सुटला रे, हात तुझी पाली भिजू दे टाली, फुलव पिसारा नाच. घाल ग हिंडा मराठी शाळेत, घाल ग हिंडा घाल. मराठी आपली बोली ग, मराठी आपली भाषा ग, मराठीत बोलू, मराठीत लिहू, मराठीचा अभिमान. घाल ग हिंडा मराठी शाळेत, घाल ग हिंडा. रे माझा घोडा, पाठीवरती घेऊन बाई पायी पेटी घोडा. टक टक टक. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा बाई नाही आला वेणी नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा. सुनबाई तुझं सूप पडलेलं आहे, तू उखाणा घे हं आता. हो का, बरं घेते. कुणालचं नाव घेऊन केली मंगळागौरीची आरती, कुणालचं नाव घेऊन केली मंगळागौरीची आरती. बरं का मंडळी, जगाच्या पाठीवर कुठेही जा, विसरू नका आपली भारतीय संस्कृती, भारतीय संस्कृती.
अरे दमले आहेत ते, तुम्हाला काय लगेच जरा त्यांना श्वास घेऊ द्या ना. बरं बरं, चुकलं माझं. एक मिनिट, तुम्ही बोला, तुम्ही हातवारी करा. हा, तुम्ही त्या बोलणार त्याच्यावर हातवारी करायची. आता जसं केलं होतं ना तसंच. माऊली नाव सांगा तुमचं, थोडं पुढे या, पुढे या थोडंसं, तुम्ही पण या ना, देणार माईक, असं नका करू. हा, नाव सांगा.
मी स्मिता कुणाल चौधरी, अंबरनाथ उर्मी ग्रुप.
बरं, आणि तुमच्या घरी कोण कोण आहे?
मी आणि कुणाल, माझे मिस्टर आणि मी.
बरं, मग तुम्हाला हे सगळं ते घोडा बिडा ते येतं का पहिल्यापासून? ते असं ते करवंटी घेऊन तुम्ही बघा ते आवाज काढला टाक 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 टाक, म्हणजे हे जरा थोडं पारंपरिक काहीतरी असल्यासारखं वाटलं होतं, म्हणजे आहे असेल.
हो. हां.
खुश आहात ना तुम्ही?
हो, खूप.
हो ना. पण ही प्रॅक्टिस तुम्ही करत होता का दोघी?
ॲक्च्युली आमचा ग्रुप गेले 20 वर्ष झाले. आता 21वं वर्ष गेल्या महिन्यात आमच्या ग्रुपला सुरू झालं. त्या ग्रुपमध्ये गेले 13 वर्ष मावशी आहे आणि मला 7 वर्ष झाली. आणि आजचा जो परफॉर्म केला आहे आम्ही ते इथे आल्यानंतर एडिटिंग करून आम्ही केलेलं आहे.
हां. इथे काय काय आहे टिपटॉपमध्ये? लग्न होतात, एडिटिंग पण होतं का?
नाही, मोबाईलवरच केलं.
अच्छा,
ॲक्च्युली हा जो आवाज होता हा आमच्या ज्या मावशी आहेत संध्या म्हात्रे त्यांचा आवाज होता. त्या पण एका प्रोग्रामला गेलेल्या, त्यांनी गाडीत हा रेकॉर्ड करून दिला आणि तो मी इथे बॅकग्राऊंडला सेट केला आहे.
काय गंमत आहे बघा. मला ना आमच्या कॉलेजचे दिवस आठवले की आपण एकांकिका स्पर्धेसाठी जायचं, ऑन the spot एखादी विषय मिळायचा, त्या विषयातून आपण काहीतरी तयार करायचं आणि त्यातून परफॉर्म करून ते बक्षीस मिळवण्याचा आनंद मिळवायचा. माऊली, या पारंपरिक गोष्टी जतन करण्यासाठी आपण इतकं एडिटिंग वगैरे केलं, तुम्हाला सवय आहे का एडिटिंगची?
हो, मी सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग केलेलं आहे आणि आफ्टर मॅरेज मी फार्मसी केलं आहे.
अरे काय काय करताय तुम्ही, हो की नाही? आणि इथे आल्या आल्या मंगळागौर पण केली, हो की नाही?
हो.
आणि या मावशी द्या तुम्ही त्यांच्याकडे, नाव सांगा.
नमस्कार.
सावकाश सावकाश. पाणी हवंय का? नको ना?
माझं नाव पूजा जाधव. मी पण अंबरनाथवरूनच आहे.
बरं बरं.
माझं नाव
पाणी पाहिजे? ए पाणी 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 आणा रे. हंड्यात आहे का? थांबा थांबा. हो आणा पाणी तुम्ही इकडे अंबरनाथवरनं पाणी गेलं इकडे, द्या लवकर. असू द्या असू द्या असू द्या असू द्या. पाणी प्या पाणी प्या पाणी प्या. पुढच्या वर्षी आपण करू तर वॉटर बॅग पण गळ्यात देऊ त्यांना, म्हणजे वेळ जाणार नाही.
तेव्हा.
थांब, हंड्यात ठेवल्या बघा बाटल्या. बघितलं, पाण्याची जागा पाण्याच्या ठिकाणी कसली क्रिएटिव्हिटी आहे. जरा माहिती आहे त्यांच्याकडे आधी. मला सांगावं, मला तुमचा राग आलाय.
का?
दादाला बायको करवे ना म्हणताना माझ्याकडे कशाला हात दाखवला होता तुम्ही?
नाही, आमची वहिनी खूप सुंदर आहे, सुरेख आहे दिसायला बोलला.
बाकीला आपले दादा आहेत नाही.
हो, पण दादाला बायको करजे ना असं माझ्याकडे कसं? बरं द्या त्यांच्याकडे. नाव सांगा.
माझं नाव पूजा प्रकाश जाधव, मी अंबरनाथला राहते.
बर.
मी 2 वाजता आली, तेव्हापासून पाणी नव्हती प्यायली, त्यामुळे मला तहान लागलेली त्यामुळे.
अरे अरे अरे, नळाला पाणी गेलंय का? माऊली गंमत करतो, पण इतक्या उत्साहामध्ये तुम्ही इतका छान परफॉर्मन्स द्यायचा प्रयत्न करत होता, पाणी सुद्धा न पिता तुम्ही इथे आमचा घसा सुकवलेला आहे.
हा.
हो, आमचा पण बघून, हो की नाही? छान वाटतंय पण माऊली, पण या आणि तुम्ही दोघी मिळून डान्स.
हो, आमच्या 15 जणी आहेत, 15 जणी आहेत आणि आम्ही अख्ख्या महाराष्ट्रात, भारत आणि भारताबाहेर पण कार्यक्रम केलेले आहेत.
हा,
सगळ्या चॅनलवर आमचे कार्यक्रम झाले उर्मी ग्रुपचे, सगळ्या ह्याच्यात बक्षिसं पण मिळाले आम्हाला आणि महाराष्ट्र राज्याला पण आम्ही रिप्रेझेंट केले.
अरे वा वा वा. पण मग घरी कोण कोण आहे तुमच्या?
माझे मिस्टर आहेत आणि मी, माझी सासू आहे 90 वर्षाची, हां, आणि माझे दीर जाऊ आणि आम्ही आमचं जॉईंट फॅमिली आहे.
90 वर्षाच्या आजी आहे. अरे हा,
माझी मुलं तिन्ही अमेरिकेत असतात.
हो, अमेरिकेतनं आज जेव्हा कळेल की तुम्ही इथे छान परफॉर्मन्स दिला, पाणी सुद्धा न पिता परफॉर्मन्स दिला, लेकरांना वाढवताना सुद्धा तुम्ही असंच केलं असणार माऊली, हो की नाही? खुश आहात ना?
खूप खूप,
आनंदात आहात ना?
हो, खूप खुश. मी हे कार्यक्रम परत इतर पण कार्यक्रम सामाजिक खूप राबवते.
वा वा वा, म्हणजे आनंदी आहात तुम्ही. खूप. द्या त्यांच्याकडे, द्या घ्या.
नाही.
हा, मग मंगळागौर आहे.
अच्छा, तो पण एक घेतला मगाशी, परत नाही,
हा हा, तोच घेताय. श्रावणी शनिवार आहे आज, सोमवार नाहीये.
चालेल, दुसरा घेते.
छान आहे.
केला साज मी नऊवारीचा, केला साज मी नऊवारीचा श्रावण महोत्सवाच्या कार्यक्रमात. वाट्या माझ्या सोन्याच्या, मंगळसूत्राच्या वाट्या माझ्या सोन्याच्या, हार माझा तोड्याचा, बांगड्या माझ्या मोत्याच्या, नाकात मोती माझा हिऱ्याचा, कुणालचं नाव घेते तुम्हा सर्वांचा अभिमान, कुणालचं नाव घेते तुम्हा सर्वांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
हो, मी चाललो. सगळं सांगितलं आणि कुणाल तुम्हा सर्वांचं सांगितलं. काय कापडं भरलंय मला माहितच नाही. घाम फुटला घाम इथे एसी असून. म्हणजे हे याचं ते त्याचं, अमुक त्याचं अमुक त्याचं, आणि कुणाल तुम्हा सर्वांचं कसलं म्हणजे मान तुम्हा सर्वांचं, ते थोडंसं असं होतं. पण माऊली एकेका शब्दाची जागा बदलली की किती गोंधळ होतो बघितलं ना. पण इथे आल्यानंतर इतक्या गोंधळणाऱ्या या माऊली त्या किचनमध्ये असंख्य डब्यातून अचूक वस्तू कशी शोधतात हे मात्र मला इतक्या वर्षात कळलेलं नाही माऊली. कारण उत्तम संस्कार करत संस्कृती जपण्याचं काम या माऊली करतायत. या समस्त त्या हंड्यातलं पाणी द्या त्यांना थोडं.
अंबरनाथला पाणी नाही आत. आलं आलं, या तुम्ही पित्रा पाणी, मी इकडे बोलत राहतो. माऊली कळलं का? गौराई महाराष्ट्राची अशीच आहे, जिने आयुष्यभर आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी प्रत्येक क्षण दिला. म्हणून आज मोठ्या अभिमानानं त्या सांगू शकल्या, माझी 3 मुलं अमेरिकेत अत्यंत मनापासून तिकडे काम करतात, त्यांचं लक्ष मात्र इथे आहे. खूप छान माऊली, अशाच हसत राहा, आनंदात राहा. सून येते का हो इकडे?
हो.
सुना कुठले आहेत? माईक तरी द्या हो मला. सुनेबद्दल बरोबरच बोलायचं. हा, 3 सुना आहेत,
मुलगा नाही, मला 2 मुली आहेत आणि एक मुलगा लग्न झालंय, सून पण गेलं तिकडे जॉब.
2 मुली आहेत. MS करतात. कुठे करतात अमेरिकेत?
एक मुलगा वॉशिंग्टनला आहे, मुलगी कॅलिफोर्नियाला आहे, सॅन फ्रान्सिस्को.
जवळजवळ राहतात एकदम, हो ना? पण छान आहे, हो की नाही? मस्त. तुम्ही गेलात की नाही
हो, मी फिरून आले, पण तिकडे करमत नाही का, आपल्याला इथली सवय ना.
अमेरिकेला? जाऊन आला? हा, नाही नाही. आणि काय तिची ती कटकट नको ती उगाच.
नाही आवडत मला, हेच आवड, इथेच आवड.
मला कळतंय हे हे तुमचं हे लक्ष ठेवा, हे बांधून ठेवा सगळं. हा, हा.
फ्लाईटमधनं उतरल्या उतरल्या मी जमिनीला नमस्कार करते की आलो आपल्या मायभूमीत.
होय हो.
की आपला देश असा आहे की आपल्या देशातनं आपल्याला कोणी जाऊ शकत नाही, पण तिकडे विजाची मुदत आहे, तुम्ही 6 महिने राहिले की चला, त्याच्या एक दिवस राहू नाही शकत पुढच्या देशात जा.
हा. नाही नाही नाही, बिलकुल नाही.
त्यामुळे हे आपलं ते आपलं आहे.
आपलं ते आपलं.
अमेरिकेला काय मला नाही आवडत अमेरिका.
अमेरिकेला काय नाही का हो? मस्त आहे,
का आपलं सगळे सण वार इथे असतात, तिथे काय नाही, मला नाही आवडत.
सून आहे. तिच्याबद्दल प्रश्न विचारेन म्हणून आधीच कसा चुकला होता. नाही नाही, पण माऊली खुश आहे, सून चांगली आहे ना?
चांगली आहे, गोड आहे, लहान आहे, छान आहे माझी,
हो का? अरे वा वा वा. काय गोड म्हणजे काय गोड
म्हणजे चांगली आहे. असं काय अडलं बिडलं तर लगेच सांगते.
का?
माझी मुली पण अशा आहेत ना, काय अडलं कसलं काय पण सांगते.
होय होय, खरं आहे.
मला सगळं व्हिडिओ पासून बनवायचं सगळं माझ्या मुलांनी शिकवलं.
वा वा वा. आणि जावई बिचारे हालात आहेत.
त्यामुळे
हो ना, बरे आहेत ना?
मी काय सांगू,
काय रे देवा जरा.
तुम्ही मला स्वामी समर्थ मठात भेटलात अंबरनाथला, येता तिथेच मी राहते.
हो हो हो
एकदा माझ्या शेजारीच उभे होतात तुम्ही,
हो. मी कोणाकोणाच्या शेजारी उभा होतो. बरं झालं आज मी सुचित्राला नाही घेऊन आलो.
तेव्हा तुम्हाला प्रसाद देत होते बघा मठातनं, म्हणून तुम्ही प्रसाद घ्यायला होता तर सगळी लोक अशी पाठी बघायला लागली, कोण आहे.
हो हो हो.
तेव्हा
हे तीर्थ घ्या आणि गप्प बसा आता. हा, तेव्हा तेव्हा हा प्रसादाचं काय झालं सांगा प्रसाद.
तुम्हाला त्यांनी प्रसाद दिला तर मला काय वाटलं ते मला कशाला आणून देतात प्रसाद, पण सगळी बसलेली लोक अशी माझ्याकडे का बघतायत, मला असं आश्चर्य वाटलं.
हो हो.
नंतर मी ते प्रसाद घेऊन अशी माझ्या बाजूनी गेले, मग मी
कुठपर्यंत? इकडे पुढे पुढे या, जरा पुढे या. प्रसाद इकडे. हा, इथे प्रसाद इकडे. हा,
म्हणून मी अशी पाठी वळली. मला
थांबा, इकडे वळा ना, असं नाही, असं असं. हा, असं. हा, वळला. मग काय झालं? तेवढ्यात परत मी इकडे आलो. हा, मी होतो.
स्वामी महाराज, तुम्हालाच माहिती आहे मी अंबरनाथच्या मठात कधीच गेलेलो नाहीये.
खोट खोट खोट
बघितला स्वभाव कसा बघायला बघितला?
खोट.
खरंच माऊली स्वामी पाठीशी आहेत म्हणून आदेश आज इथे उभा आहे, नाहीतर तुम्ही सारख्या त्या प्रसंगातून मी उभाच राहू शकलो नव्हतो.
स्वामींच्या मठात आलेले. हा, पण मला तेच आश्चर्य वाटतं की मला कशाला आणून देत आहे बाकीचे.
हे घ्या तीर्थ. धन्यवाद माऊली, अशाच हसत राहा, आनंदात राहा आणि कायम काय म्हणताय एक सांगू, अजून एक आहे. मावशी सरक ग मावशी, कुठं मावशी? दोघेही जत्रेत हरवलं असं वाटत होतं, पण खरं सांगू,
यापुढच्या 4 जणींचं सादरीकरण आपण लाईव्ह व्हिडिओ आलो होतो, तर तो तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता.
नाव जाहीर करणं केवढं कठीण असतं माहिती आहे का? आणि कारण ज्या दोघी आज इथून निवडल्या गेल्या आहेत त्या लक्ष्मीच्या पावलांमध्ये जी मंगळागौर होणार आहे ना त्याच्यामध्ये त्या सहभागी होणार आहेत आणि तिथे माहित नाही आता काय घडणार आहे, कुणाला बक्षीस मिळणार आहे. नाव जाहीर करतो. मला प्रॉब्लेम काय, नाव जाहीर होताना शांतता लागते इथे, नाहीतर ना माझं नावात चूक होते माझी. तत्पूर्वी एकदा स्टार प्रवाहासाठी जोरदार टाळ्या वाजवा. मला माहिती आहे आता सगळं करणार तुम्ही. आणि लोकमत सखी मंचसाठी सुद्धा जोरदार टाळ्या आणि टिपटॉपसाठी पण. असं नाही तिकडे बसलात तुम्ही, असं नाही करायचं. मला पाणी द्या ना, असं काय पाणी इथे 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 हा स्पॉट कळत नाही, इथे घसे सुकतात इथे आल्यावर. आपण फक्त पाणी पाजता वाटतं. विजयी ठरलेले आहेत ते थंडी एसीमुळे झालं.
ते टायवाले आले म्हणून माझा मूड गेला, आता मी खाली बसतो. उत्सुकता आणि उत्कंठा कशी असते बघा. आपल्याला माहिती आहे की आपल्यातलंच कोणीतरी जिंकणार आहे. मग ते जिंकत असताना त्यातले खेळ, त्याच्यातलं पारंपरिकता, त्याच्यातलं तुमचं काम, तुमचं कौशल्य, तुमची दिवसभराची मेहनत आणि त्या पलीकडे मिळालेल्या वेळातून वेळ काढून ती कला जोपासण्यासाठीचे प्रामाणिक प्रयत्न. आणि त्यामुळे मला घाम फुटलाय माहिती आहे का तुम्हाला? बरं, नक्की नाव जाहीर करू पटकन? नक्की? मग एक प्रॉमिस पाहिजे तुमच्याकडून, मी हे नाव जाहीर करणार आहात? बघा, एकच गोष्ट मागणार आहे, देणार आहात? आयुष्यभर दुसऱ्यांसाठी करता, राब राब राबता, पटकन घरातल्या कोणालाही बरं वाटत असं झालं तर उचलता, लेकरापासून ते अगदी वयस्करांपर्यंत प्रत्येकाला डॉक्टरकडे घेऊन जाता. नेहमी दुसऱ्यासाठी झटत असता, घराच्या सुखासाठी, कुटुंबाच्या आनंदासाठी सगळं करत असताना स्वतःला कुठेतरी त्या घरात स्वतःकडेच दुर्लक्ष करत असता. माऊली, तुम्हाला एक मनापासून सांगावंसं वाटतंय, तुम्ही सुदृढ ना तर आमचं घर आनंदी असणार आहे माऊली. आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा कधी विमानातून जातो ना तेव्हा एक अनाउन्समेंट कायम कानावर पडत असते की जर विमानातलं हवामान किंवा ऑक्सिजन कमी झाला आणि जर तातडीने आधी ऑक्सिजन स्वतःला लावा, मग शेजारच्याला लावा, ही सूचना विमानात प्रवासात देतात. माऊली, मागणार आहे ते तुमच्याकडे एकच मागणार आहे की इथून पुढे कुटुंबाची काळजी घेत असताना आधी तुम्ही स्वतःकडे लक्ष देणार आहात, कारण तुम्ही आमच्या कुटुंबाचा ऑक्सिजन आहात माऊली. तेव्हा या आनंदाच्या प्रसंगी एकच एवढंच मागणं, स्वतःची काळजी घ्या, स्वतः आनंदी राहा, कारण तुम्ही सुदृढ राहिलात तर आमची घरं सशक्त होणार आहे, पुढची पिढी उभी राहणार आहे. तर तुम्हाला या स्त्री शक्तीला मी आदेश बांदेकर मनापासून नमस्कार करतो. रामकृष्ण हरी. आणि त्या ग्रुपचं नाव आहे उर्मी मंगळागौर ग्रुप, पूजा जाधव, स्मिता चौधरी. कारण ते खेळ, त्या खेळातल्या योगापासून प्रत्येक गोष्टी, अगदी पारंपरिक गोष्टींचा वापर, आणि त्यातून एकदा जोरदार टाळ्या या माऊलींसाठी. धन्यवाद.
मॅडम जरा 2 मिनिट इथे थांबा ना. अशा हा दोघी अशा उभ्या राहा. सगळ्यांनी चेहरे प्रसन्न ठेवा. एक माझा मोबाईल द्या, सेल्फी काढतो द्या. नाही नाही, हा अशाच उभ्या राहा. दोन बाजूनी काढतो, एक या बाजूनी एक या बाजूनी. कळलं का? अरे काही कुणाला वाईट वाटलं असेल तर मोठ्या मनाने मी त्यांची क्षमा मागणार नाही, कारण तुम्ही हसलंच पाहिजे, आनंदात राहिलं पाहिजे आणि उत्तरोत्तर तुमच्या घरात आनंदच नांदला पाहिजे. हीच मनापासून या ठाण्यामधल्याच घंटाळी देवीच्या चरणी प्रार्थना करतो.
Thank you so much. आणि हा सन्मान सर तुमच्या हस्तेच. उर्मी ग्रुप, जोरदार टाळ्यांचा आवाज. कोणीही जाऊ नका, आपण मध्याम.
या दोघींची गौराई महाराष्ट्राची म्हणून निवड झालेली आहे. त्यासाठी सर्वात पहिले या दोघींचे खूप खूप अभिनंदन. तर या दोघी आपल्याला थेट स्टार प्रवाहाच्या लक्ष्मीच्या पावलांनी या सिरियलमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर कसा वाटला हा पूर्ण व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद.